नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वाद आपल्या घरचा ह्या आपल्या चॅनेलवर. आज आपण बनवणार आहोत अतिशय सोपी आणि स्वादिष्ट गार्लिक ब्रेड, जी तुम्ही घरी अगदी सहज बनवू शकता. ही रेसिपी पिझ्झा हट किंवा डॉमिनोज स्टाईलप्रमाणे कुरकुरीत आणि स्वादिष्ट लागेल. चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया. आपण गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया. मी ते 4 ब्रेड घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून मी इथे चिली फ्लेक्स घेतला आहे, 1 टेबलस्पून ऑर्गॅनो घेतलेला आहे. मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. मेयोनीज 2 चमचे घेतले आहेत, चीज 2 चमचे घेतले आहे, कोथिंबीर मी बारीक कट करून घेतली आहे. इथे आता बाउलमध्ये मी मेयोनीज ॲड करत आहे. यामध्ये आता आपण गार्लिक ॲड करत आहोत. आता आपण यामध्ये चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो ॲड करणार आहोत. आता मी यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहे. आता आपल्याला हे सगळे पदार्थ एकत्र एकजीव मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपले हे सगळे पदार्थ एकजीव मिक्स झाले आहे. आता यामध्ये मी 1 टेबलस्पून चीज ॲड करत आहे. हे चीज पण आपल्याला ह्या सगळ्या पदार्थांबरोबर एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले हे बॅटर रेडी झालं आहे. आता आपण हे ह्या ब्रेडला लावून घेणार आहे. ब्रेडला आपल्याला प्रॉपरली सगळ्या साईडनी हे स्प्रेड लावून घ्यायचं आहे. आता मी याच्यावर थोडे चीज स्प्रेड करत आहे. हे चीज लिक्विड फॉर्ममध्ये आहे. आता मी तव्यावर बटर लावून घेत आहे. आता आपण यावर हे ब्रेड ठेवणार आहोत.
आता आपल्याला हे ब्रेड कवर करून 2 ते 3 मिनटं आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपलं हे गार्लिक ब्रेड आता रेडी झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही गार्लिक ब्रेडची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. ही रेसिपी घरी करून पहा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. जर तुम्ही अजून SwadAplyaGharacha आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लवकरच भेटूया एका नवीन आणि झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.